पण हिराजी महाराजांना बेचाळीस संतात मान्यता मिळाली नाही, हे का मिळाली नाही हे शोधलं नाही, ते शोधा ना जरा.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे,
बागुजी प्रधानांना सांगितलं की आले हे बोलायला इकडं.
बरोबर आहे. आणि मग एक चाली नावात विचार घ्या.
लोकांची कॉपी करीत जाऊ नका ना, स्वतःच काहीतरी आणा.
बरोबर आहे,
इकडं इकडं तिकडं इकडं तिकडं.
ते कुणाचा
अहो आम्ही आम्ही तुम्हाला पाच वर्ष बोललो नव्हतो, पाच वर्षाचा हिशोब आहे तुमचा आणि आमचा.
बरोबर आहे, बरोबर आहे,
अहो हिशोब जरी
काय रामेने आण घातली होती, खंडोबाची आण तुम्हीच घातली होती ना? खंडोबाची आण कोणी घातली होती?
हा बोलत का रामेदेव रामेदेव.
अहो ते नव्हतं,
आणि त्याच्यासाठी आज आम्ही पात्र काढणार आहे, त्याच्यासाठी
बरोबर आहे, बरोबर आहे,
ते नव्हतं,
ते तुम्ही सोडवून द्यायचं आहे.
बरोबर.
ते बोका होता बोका.
तुमच्या पात्राची तोड तुम्ही. आणि आता सुद्धा जी शंका विचारली ना श्रावण बाळाच्या माता पिताची नाव, इथलं इथं सांगणार आहे, इथलं इथं न बघताच न बघता त्याला जास्त काय माहितीये का, पण तुम्हाला सांगून काय अर्थ नाही.
वा एक मिनिट सांगा
कारण तुकारामान महाराज नामदेव महाराजांना सांगितलंय, मुड सांगते ना ऐकते, सांगून सुद्धा ऐकत नाहीत.
नाही का ते
आता राम
मग
ऐका ऐका एक मिनिट.
इथल्या पंचांना येऊन श्रावण बाळाच्या माता पिताची नावं इथं वाचायचे आणि तुम्ही सांगायचे ती आहेत का नाहीत, आम्ही खोटे सांगितले.
हा इथे येऊन वाचायचे.
बिना पुराणाचं काय आम्ही बोलतच नाही.
मगाशी मगाशीचे मंदोदरीनं रक्तप्राशन केलं, खोटं वाचा नाही तर आम्ही खोटं सांगतोय.
इथल्या इथे येऊन वाचा.
तुम्हा तुम्हालाच कळत, आम्हाला कळत नाही, असा काय विषय आहे का?
त्यांना जास्त कळत आहे.
त्यांना जास्त बरोबर आहे, त्यांनी चार पावसाळे जास्त घालेत ना.
चालीस चालीस पण जास्त येतात.
त्याच्यासाठी आता आता नामाचा त्यांना उच्चार केला नाही का, तुम्हाला कळलं पाहिजे की नामाचा हिराजी महाराजांना बेचाळीस संतात मान्यता मिळाली नाही, एवढा शब्द ऐकला तुम्ही, बाकीचं पुढलं कोण ऐकायचं? का मिळालं नाही मान्यता? तिथला ज्ञानेश्वर महाराजांचा अभंग आहे, माऊलींचा अभंग आहे,
सांगा जरा.
मुक्ता मुक्ताईचा आणि ज्ञानेश्वर माऊलींचा संवाद आहे. मुक्ताई म्हणते, गुरुकृपा झाली प्रत्ययासी आली, कैसी ती कळाली सांग दादा, लेखा नाही आला साधन करता, तो कैसा येईल हाता सांग दादा. मन बुद्धी वेगळा, इंद्रिय वेगळा, मन बुद्धी निळा, तो कैसा कळेल सांग दादा. आहो ज्ञान राजा, आहो ज्ञान राजा, संदेहा माझा फेडून या. काय गुरुकृपा झाली प्रत्ययासी आली, कैसी ती कळाली, लेखा नाही आला साधन करता. साधन करताना लेखा आला पाहिजे. नातांना बारुड अशी म्हणली होती, आम्ही अशी म्हणलो, तशी म्हणलो. माऊलींचा अभंग आहे, राग गायनानं देव भेटे तरी का जगाटे भवसागरी, राजाचा संगे संगीत गायन तेथे ब्रह्मज्ञान लादे कैचे. माऊलींचा अभंग आहे, खोटा.
म्हणून दाखवायचं, तो कोटा ठरवून दाखवा. तुम्हाला जास्त समजतं ना, तो कोटा ठरवायचा आहे तुम्ही.
अहो त्यांच्याकडे पुरावा आहे, ते एवढं पुस्तक आणलं होते,
का आम्ही आम्ही काय पुरावा आणलेला नाही?
त्यांना पुरावा आणले होते.
अहो
नाही तर ग्रामस्थ मंडळ दाखवते. अहो एवढं तरी कळलं पाहिजे तुम्हाला.
अहो लय कळतंय आम्हाला,
अहो श्रावण बाळ दशरथ राजाच्या दरबारात गेला कधी? अजून आम्ही रामायणात वाचलं नाही. जरा बघ, नीट वाचून बघत जावा रामायण.
त्यांना वाचलं नाही,
हा अर्ध वाचून आला तुम्ही.
अहो पूर्ण वाचले.
काय तुम्हाला आम्ही तुमच्यामध्ये आजपर्यंत कधी आलो नाही. तुम्हाला आमच्या तुम्ही स्टार्टिंग पासून पाय पाटवड्यापासून मळेच्या वाड्याव रामेलेपर्यंत आला, पण आमच्याकडून अजूनपर्यंत आप शब्द गेला नाही.
रामेल
का गेला नाही? आम्ही म्हणतो हे बघा, तुम्ही सुद्धा आमच्यासारखीच आहे, प्रत्येकाला एक आवड आहे, हरिभक्त हरिभक्ती कुठेतरी करावी तसा.
आणि आपण एका पाटील तालुक्यातलंच आहे.
पण तुम्ही तुम्ही का माहितीये, तुम्ही असं नाही बोलायला पाहिजे.
हा दुसऱ्या तालुक्याला म्हणतो आपल्या तालुक्याला
हा
का आम्ही बोललो का तुम्हाला? पण आम्हाला तुम्ही खंडोबाची आण घालून ठेवली. काय हे धनगर काय माहितीये का?
धनगर असेल तर
हे बघा, आम्ही जातीचं धनगरच आहे, त्याच्यात काय वाद नाही. आणि आणि धनगर तुम्ही अजून बघा, धनगर हा क्षत्रिय आहे. चार वर्णामध्ये क्षत्रिय वर्णामध्ये धनगर मोडतो. अजून सुद्धा बघा, दाखवीन पुरावा आता इथं आहे. आणि छत
त्यांना शपथ का घातली होती माहिती आहे का? आमच्या ताटात जेवाय बसले ना आम्हाला शपथ घातली बुवांना.
ते ताटात बसून आव ते धंद धंदाच त्यांचा आहेत घेऊन.
त्या बुवांना कळलं पाहिजे होतं की कुठं घातलं. आणि
बरं जाऊ दे
आम्ही अजून अजून
जाऊ दे, चला विषय दुसरा घ्या, चला
बुवा, बोलण्यासारखं बरंच काय आहे, पण आता जाऊ दे.
अहो पाटवडे बुवा
जाऊ दे म्हणले.
ऐका,
त्यांना फुडलं ओ मुक्ताईचा
नथू सावंत काय म्हणलं माहिती आहे का? पाटावडे म्हणलं की पात्रानं पात्र तोडणार. त्यावेळी आम्हाला बोलायला यायचं बरं का, आम्हाला बोलायला यायचं, पण तुम्हाला छंद आहे त्या पद्धतीनं तुम्ही आज म्हणला की बनपूरवरनं आलं कोण?
नाही, ते ते दुसऱ्याच्या जात नाही.
बनपुरीचा रावण आला.
अहो आपण कसं पायावं तेव्हा दुसऱ्याला बोलावं बरं का?
बनपुरीचा रावण
आपल्या नाकाचा शेंबूड पुसायचा आणि मग दुसऱ्याला असायचं.
अहो धनगराच्या
बर हो,
बुवा
ताटात जेवला आणि धनगराला शिपत घातला ना नाही हा
भज- भजनी बुवा चोळून धुवा, स्वतःच्या नाकाला शेंबूड पुसा.
शिपट चला मग दुसऱ्याला
बनपूरवरनं रावण आला.
चला दुसऱ्या घ्या, चला.
आता हो, आता मुक्ताईनं मुक्ताईनं प्रश्न विचारले ते ज्ञानेश्वर माऊलींना, ते ज्ञानेश्वर माऊलींना जी उत्तरं दिलेत ती सांगणार आहे.
हा
सांगा.
हेची गुह्य गोष्ट, हेची गुह्य ज्ञान नामदेवाला दिले, कबीराने कथिले चार युगी.
हा
हेची गुह्य ज्ञान नामदेवाला दिले, कबीराने कथिले चार युगी. तीच गुह्य गोष्ट सांगतो तुझ आणि विश्वासाचे बीज उभे विटेवरी. गुरुपुत्र जाणती, गुरुपुत्र जाणती योगी सदा ध्याती, शिवाधिक जपती ह्याची ध्यान.
अठरा अभंगाची करुणी सनंद ठेवावी निबंध आपणापाशी. अठरा अभंगाची करुणी निबंध सनंद ठेवावी निबंध आपणापाशी. यापुढे ज्ञान सांगे पाखांड. काय सांगितलं? यापुढे ज्ञान सांगे पाखांड, जळो त्याचे तोंड काळे, जळो त्याचे तोंड काळे. अंतकाळी समय तीन दिवस उपोषण, सायुज्य जाण पाय होय. हीच गुह्य गोष्ट, हीच गुह्य गोष्ट ठेवावी गुप्त न करी प्रग हीच गुह्य गोष्ट न करी प्रगट, ठेवावी ठेवावी गुप्त आपणापाशी. प्रगट करिता होय मातृगमन. काय सांगितलंय? जर ही गुह्य गोष्ट प्रगट केली तर माथेच्या पुढे झोपलेलं पाप लागतं. प्रगट करिता होय मातृगमन. आणि ज्ञानदेव म्हणे निवृत्तीची आन. माऊलींना त्यांच्या सद्गुरूची निवृत्ती महाराजांची शपथ घेऊन ते शब्द सांगितलेले खोटे आहेत का? का खोटे ठरवणार आहेत? हा, तीन दिवस भजन करू, तीन दिवस. हा हा बक दुबक तिबाक पोरा त्रिगुण खेळ हा बक दुबक तिबाक पोरा त्रिगुण खेळ मांडू, खेळ विठू दांडू. सत्वविधी घेऊन हाती धीरे धरे दांडो, सत्वविधी घेऊन हाती धीरे धरे दांडो, आणि भाववय टोला मारिता नको भिऊ गांडू, ए भिऊ नको गांडू. ब्रीद बळे खेळ खेळ लक्ष लावी दिसे,
ब्रीद बळे खेळ खेळ लक्ष लावे दिसे.
आणि बुवा मूर्खापाशी नाही उडून गेली उसी.
आणि या मूर्खापाशी युक्ती नाही उडून गेली होती. उडून गेली होती. उडून गेली होती. उडून गेली होती. ओकट लेंडा मुंडाला आणि पुढे का ओकट लेंडा नाला आणि पोळले का आणि भक्ती बळ्या खेळ खेळांच्या जनार्दना एका जनार्दना एका जनार्दना एका जनार्दना एका. बर, आता पात्राचा विषय. त्यांना आपल्याला श्रावण बाळाचं पात्र दाखवलं, ते पण चुकत दाखवलं, पण त्याचा शेवट विचारला की त्याच्या माता पित्याचे नाव ते आम्ही इथं आणलेत, पा पंचांना वाचायचे आहेत.
हा, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा. जर त्यांना पटले तर पुढच्या वारात पंच सांगतील. चला तुम्ही सांगा, हा तुमची नावं सांगा.
हे बघा अध्याय अयोध्या कांडमध्ये चौसष्टवा सर्ग.
हा
राम वनवासाला जाणार म्हणून शोकार्त झालेला दशरथ आपल्या आयुष्यातील एक प्रसंग कैकेयीला सांगत आहे. श्रावणाला बाण लागल्यानंतर त्याच्याच सांगण्यावरून दशरथ त्याच्या पित्याच्या आश्रमात गेला आणि त्याने अत्यंत शोकाकुल होऊन घडलेला सर्व वृत्ता वृत्तांत जसाच्या तसा सांगितला. एकुलत्या एका पुत्राच्या मरणाची दुःखद वार्ता. श्रावणाच्या माता पित्याचा धक्काच बसला. तर श्रावण बाळाच्या माता पित्याचं मातेचं नाव नाही, पितेचं नाव आलेलं आहे श्रवण म्हणून. इथं वाचू शकता तुम्ही अयोध्या कांडातला चौसष्टवा सर्ग. आणि आता इथून पुढं मगाशीचं पात्र आम्ही तोडलंय, मगाशीचं पात्र तोडलंय, आत्ताच्या पात्राचं त्यांनी जे पात्र पूर्ण दाखवलं आणि शंका विचारली ती सांगितले. आता इथनं आम्ही पात्र काढणार आहे, त्याचं तुम्ही पात्राचं पात्रानं तोड द्यायचं.
पात्राची पात्राची
हा, त्यांचा मगाशी ज्वार आणि पत्र राहिलं होतं, त्यांच्या बनली तर बरीच आमच्या पत्र पाठ आहेत, बरीच पाठ जुना पाठांतर आहे.
अहो अहो लय अहो लय माझी लय त्यांना गोणी भरून ठेवलेलं आहे.
बाब्या झोपला.